मनसे आणि महाविकास आघाडीचा सा सत्याचा मोर्चा आहे मतपत्रिकेच्या संदर्भात संदर्भात काय म्हणाल आपण कसं आहे की प्रत्येक वेळेला आमचं आम्हाला यश मिळालं तर मतदार यादींमध्ये दोष नाही लोकसभेचं काय करायचं मग आमचं म्हणणं आहे ना की आम्हाला एवढ्या जागा कमी कशा मिळाल्या हे घबला गेला असं आमचं म्हणणं आहे पण आम्ही ते म्हटलं का लोकशाहीमध्ये यश अपयश हे ऍक्सेप्ट करायचं यशाने माजायचं नसतं अपयश आणि डाऊन व्हायजन असत ते विधानसभेत की मतचोरी लोकसभेला जिंकले मतचोरी नाही लोकसभेत जिंकले ईव्ही एम चांगलं विधानसभेत झाले ईव्हीएम वाईट हे न कळणं इतकं सामान्य म्हणून बुरखा आहे काय सत्याचा मोर्चा काढा सत्याचा करा महासत्याचा काढा काय फरक पडतो पण राज ठाकरे अगोदर तुमच्या बाजूने होते त्यानंतर आता महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत मग राज ठाकरे म्हणून काय परिणाम होईल का असं वाटते का आपल्याला राज ठाकरेंमुळे कोणावर परिणाम होईल आमच्यावर होणार राज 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 ठाकरे असं त्यांना सिंगल म्हणू नका राजसाहेब म्हणा राजसाहेब हे शिवसेनेवर उद्धव ठाकरेंबरोबर जाणार जाणार अशा चर्चा आहेत माझं भविष्य वेगळं आहे तर ते जाणार त्याच्यामुळे आमच्यावर काही परिणाम होणार नाही काही म्हण त्यांच्यावर होईल परिणाम काय होईल तर ज्यावेळेला दोन बलाढ्य पक्ष एकत्र लढतात कार्यकर्ते नाराज होतात नेते नाराज होतात बाहेर पडतात त्यामुळे एकटी उद्धवसेना लढली असती एकटे राजसाहेब लढले असते तर जेवढ्या सीट मिळाल्या असत्या है, तेवढ्या कंबाईन पण होणार नाहीत असं माझं भविष्य आहे राजकीय भविष्य पण आमच्यावर तर काय परिणाम होत नाही जे मनसेचा न्यायालया झाला मत चोरीच्या संदर्भात सर्वांना माहिती दिलेली आहे त्याचबरोबर किल्ल्यावरती नमो सेंटर जर उभा केलं तर म्हणून सांगितलं किल्ल्यावरती तर ते किल्ल्यावरती जर किल्ले फक्त शिवरायांच्याच नाव आहे माझं काय झालं की इतका प्रवास करतो की इतकं अपडेट मिळणार असतो तर नमो सेंटर काय राजसाहेब काय तोडायला निघाले मला काय माहिती बैठ योजनेमुळे आपण काल म्हटलं की प्राध्यापकांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत मी असं म्हटलं प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला पत्रकारांचा तुम्ही तुमच्या सोयीचं छापता तुम्हाला स्वातंत्र्य ते मी असं म्हटलं की लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राला पर्यायच नव्हता कारण त्याशिवाय कुटुंब चालली नसती प्रामुख्याने महिलांना स्वातंत्र्य जे मिळालं पाहिजे आर्थिक ते मिळालं नसतं पण त्यामुळे अनपेक्षितपणे छत्तीस हजार कोटी आजपर्यंत महाराष्ट्र बजेटमध्ये कधीही नसलेली फिगर छत्तीस हजार कोटीने आल्यामुळे अनेक गोष्टींना काट लावायला लागतो आहे तसं प्राध्यापक वरतीला काट लागलाय आणि त्यामुळे देशातलं मा नामांकन मानांकन ग्रेडेशन हे खाली आलं थोडंच संस्था निवडणुका पुढे जाणार अशी चर्चा आहे काय कारण कारण त्या मोर्चा असेल किंवा त्याच्या मागणी राज ठाकरे शक्यता आहे असं आहे की राजसाहेब तुम्हाला पण काही म्हणायला अधिकार आहे राजसाहेब तर फारच मोठे नेते काही म्हणायचा अधिकार आहे पुढे गेला पुढे गेला आज झाल्या तर रांगेने फार गडचिरोली ते सिंधुदुर्गावर विजयी होणार त्याच्यामुळे त्यांचा प्रयत्न असाय पुढे ढकला पुढे ढकला पुढे ढकला निवडणूक आयोगाला त्यांची भूमिका मान्य झाली आणि पुढे ढकललं आनंद आहे आमचं रुटीन काम चालूच आहे त्यांना निवडणुकीशिवाय काही धंदाच नाही आहे ते सगळे बेरोजगार होते